आपल्या राज्यातील ज्येष्ठ पत्रकार आणि महाराष्ट्र टाइमचे दीर्घकाळ संपादक राहिलेले गोविंद तळवलकर यांचं 2024 हे जन्मशताब्दी वर्ष. गोविंद तळवलकरांचा जन्म डोंबिवलीमध्ये 22 जुलै 1925ला झाला, तर 22 मार्च 2017ला अमेरिकेमधल्या ह्युस्टन शहरामध्ये त्यांचं निधन झालं. गोविंद तळवलकर आणि लोकसत्तेचे माधव गडकरी हे महाराष्ट्रामध्ये संपादकांची एक अशी जोडगोळी होती की साधारणपणे 80 ते 90च्या दशकामध्ये एखाद्या विषयावरती गोविंद तळवलकर आणि माधव गडकरी यांनी काय म्हटलं आहे याबद्दल वाचकांच्या चर्चा झडत अनेक चर्चांच्या केंद्रस्थानी संदर्भ बिंदू म्हणून हे दोघंजण होते. तेव्हा असे जे गोविंद तळवलकर आहेत हे मानवेंद्रनाथ राय यांचा त्यांच्या विचारावरती प्रभाव होता. ते लोकसत्तेचे 12 वर्ष संपादक होते, तर महाराष्ट्र टाइमचे 27 वर्ष संपादक होते. त्यांचं लेखन हे तर्कशुद्ध असायचं आणि ते भाषणापेक्षा वाचन आणि लेखनाला महत्त्व द्यायचे. म्हणजे आपल्या देशाचा स्वातंत्र्यलढा, आपल्या घटनेतील मूल्यव्यवस्था ही आपल्या वाचकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ते सातत्यानं प्रयत्न करायचे. म्हणजे लोक आपल्याला वाचायला वेळ नाही, आपण वाचू शकत नाही अशी तक्रार करतात. त्या बाबतीमध्ये तळवलकर असं म्हणायचे की आपल्या देशाचे पंतप्रधान पंडित नेहरू हे एवढ्या व्यापामधनं पुस्तकं लिहू शकतात, वाचू शकतात, मग त्यांच्यापेक्षा तर तुम्ही जास्त बिझी नाही ना, त्यामुळे प्रत्येकानं वाचलं पाहिजे असा त्यांचा आग्रह असायचा. आणि पत्रकारिता, साहित्य, इतिहास, त्यानंतर मराठी इंग्रजी माहितीपट, आंतरराष्ट्रीय घडामोडी यांचं त्यांचं आकलन चांगलं होतं. लेखनशैलीमध्ये त्यांच्यावरती लोकमान्य टिळकांचा प्रभाव होता, मानवेंद्रनाथ रॉय यांचा वैचारिक प्रभाव होता, तर नेहरू नीतीची देखील त्यांना आवड होती. म्हणजे 1947 साली स्वातंत्र्य आपल्याला ज्या वर्षी मिळालं त्याच वर्षी ते BA झाले आणि सुरुवातीला शंकरराव देवांच्या नवभारत या नियतकालिकामध्ये त्यांनी काम करायला सुरुवात केली. पुढे 1950 ते 1962 या कालावधीमध्ये ते लोकसत्तेचे उपसंपादक होते. तर 1968पासून ते 96 अखेर म्हणजे निवृत्त होईपर्यंत ते महाराष्ट्र टाइमचे संपादक होते. त्यानंतर एशियन एजसाठी ते अमेरिकेतून लिहित होते. त्यांना त्यांच्या कारकिर्दीमध्ये रामनाथ गोयंका जीवन गौरव पुरस्कार, लोकमान्य टिळक पुरस्कार, रामशास्त्री प्रभुणे पुरस्कार, नचिकेतकर पुरस्कार असे एक अनेक पुरस्कार मिळाले. मराठी दैनिकाबरोबरच ते Times of India, Illustrated Weekly of India, The Hindu, The Deccan Herald, Radical Humanist, Frontline Magazine अशा इंग्रजी नियतकालिकामध्ये देखील ते लिहित होते. मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांनी त्यांना अग्रलेखांचे बादशाह असं म्हटलेलं आहे. तर ग. दी. माडगुळकरांनी तळवलकरांचं वर्णन ज्ञानगुणसागर असं केलेलं आहे. त्याने पत्रकारिता करण्याबरोबरच अनेक पुस्तकं देखील लिहिली. म्हणजे युद्धाच्या छायेमध्ये त्यांचं जे स्तंभलेखनाचं पुस्तक आहे त्या पुस्तकाचं नाव आहे अग्निखंड. त्यांच्या अग्रलेखांचे संग्रह प्रकाशित झाले. त्यांनी अफगाणिस्तान नावाचं पुस्तक लिहिलं, अभिजात नावाचं पुस्तक लिहिलं, पुष्पांजली, अक्षय, इराक दहन अशासारखी पुस्तकं त्यांनी लिहिली. महात्मा गांधींचा राष्ट्रीय चळवळीवरचा प्रभाव आणि महात्मा गांधींची मूल्यव्यवस्था समजावून सांगणारी गांधी पर्व 1 आणि 2 अशा प्रकारची पुस्तकं लिहिली. महात्मा गांधींचे गुरु गोपाळकृष्ण गोखले यांच्यावरचं चरित्रपर पुस्तक लिहिलं आणि त्यांच्या वाचनातून देखील काही पुस्तकं आली. म्हणजे 1992 साली ग्रंथ सांगाती हे एक वाचनावर आधारित पुस्तक आलं. त्यांनी डॉक्टर झिवागोचा इतिहास लिहिला, नीतीशी करार, नेक नामदार गोखले, परिक्रमा म्हणजे पुष्पांजली हा त्यांचा व्यक्तिचित्र आणि मूर्तिलेखांचा संग्रह होता. ह्या पुष्पांजलीचे 2 खंड प्रकाशित झाले, 1 आणि 2 असे. म्हणजे त्याने प्रासंगिक लिखाण केलं, त्याचबरोबर बदलत्या युरोपची नोंद घेतली. त्यांनी बाळ गंगाधर टिळकांच्यावरती लिहिलं. भारत आणि जगात काय चालू आहे यावरती त्यांनी सातत्यानं मंथन केलं. यशवंतराव चव्हाण यांच्यावरती यशवंतराव चव्हाण व्यक्तित्व आणि कर्तृत्व नावाचं उत्तम संदर्भग्रंथ त्यांनी लिहिला. त्याचबरोबर न्यायमूर्ती रानडे यांच्यावरती विराट ज्ञानी न्यायमूर्ती रानडे अशा प्रकारचं पुस्तक लिहिलं. लाल गुलाब या पुस्तकाबरोबरच त्यांनी वाचलेल्या पुस्तकांची परीक्षणं असलेले आणखीन 2 खंड आहेत. त्यांची नावं आहेत वाचता वाचता खंड 1 आणि वाचता वाचता खंड 2. वैचारिक व्यासपीठे हेही त्यांचं पुस्तक आहे. शेक्सपियरचा त्यांनी वेगळा अभ्यास केला. सोव्हिएत साम्राज्याचा उदय आणि अस्त आणि स्वातंत्र्य चळवळीनंतर देशात झालेलं सत्तांतर, सौरभ साहित्य समीक्षा अशा अनेक पुस्तकं त्यांनी लिहिली. असं म्हटलं जातं की त्यांनी त्यांच्या 91 वर्षाच्या आयुष्यामध्ये महाराष्ट्र टाइम्स आणि लोकसत्तेचे संपादक म्हणून काम करताना एकूणात 8000च्या दरम्यान आग्रलेख लिहिले. ह्या आग्रलेखामध्ये त्यांचा विचार तर्कशुद्ध असायचा, ज्ञान आणि विज्ञानाचा पाठपुरावा असायचा, सार्वजनिक सेवांचा दर्जा सुधारला पाहिजे असा आग्रह असायचा. त्यांच्या लेखनाला नैतिक अधिष्ठान होतं आणि म्हणूनच असेल ज्येष्ठ अर्थतज्ञ बॅरिस्टर नानी पालखीवाला हे तळवलकरांना ते एक संस्था आहे असं म्हणायचे. म्हणजे महाराष्ट्र टाइम्सला आपल्या राज्यामध्ये एक व्यापक बौद्धिक मंच बनवण्यामध्ये त्यांचा मोठा वाटा आहे. वाचनाची त्यांना एवढी आवड होती की आपण जे इंग्रजीमध्ये वाचलं ते आपल्या मराठी वाचकांना इंग्रजीतली पुस्तकं समजावीत म्हणून त्यांनी इंग्रजीतल्या पुस्तकांचा परिचय वाचस्पती या टोपण नावानं महाराष्ट्र टाइम्सच्या वाचकांना करून दिला. ते इतके ग्रंथप्रेमी होते की त्यांनी आपला 5000 पुस्तकांचा जो संग्रह आहे तो प्राच्यविद्या संशोधन भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्थेला दान केला. म्हणजे मराठी प्रमुख दैनिक, त्याचबरोबर इंग्रजी नियतकालिकामध्ये लिहितानाच मराठीमध्ये ललित या मासिकामध्ये त्यांनी लेखन केलं. साप्ताहिक साधना, दिव्य मराठी, त्याचबरोबर चंदीगडचा the Tribune या ठिकाणी अमेरिकेत वास्तव्य केल्यानंतर त्यांनी लेखन केल्याचं दिसून येतं. त्यांच्या मुलीने त्यांच्यावरती ज्ञानमूर्ती गोविंद तळवलकर, म्हणजे त्यांच्या मुलींची नावं डॉक्टर निरुपमा आणि सुषमा तळवलकर या अमेरिका स्थित मुलीने ज्ञानमूर्ती गोविंद तळवलकर नावाचा ग्रंथ साकार केला. त्यामध्ये 12 लेख आहेत आणि तळवलकरांच्या व्यक्तिमत्वाची मांडणी या ठिकाणी केलेली आहे. तळवलकरांना जेव्हा दुर्गारत्न पारितोषिक मिळालं त्यावेळेला पु ल देशपांडेने ललितमध्ये त्यांच्यावरती एक लेख लिहिला. या लेखामध्ये पु ल देशपांडे असं म्हणतात की त्यांना मिळालेल्या पुरस्काराची बातमी तळवलकरांनी आपल्या अंकामध्ये कुणाच्याही लक्षात येणार नाही अशा पद्धतीनं छापली. त्यांना वाचन सवयीबद्दल पु ल देशपांडे म्हणतात की तळवलकरांना पुस्तकं विकत घेऊन वाचायची खोड होती. वाचलेल्या पुस्तकामध्ये ती पेन्सिलना खुणा करत ते व्यासंगी होते आणि मैफलीत रंग भरणारे अशा प्रकारचं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. गोपीनाथ तळवलकर, अभिनेते शरद तळवलकर हे त्यांचे चुलते आणि तळवलकरांचा वाणीपेक्षा लेखणीवरती जास्त विश्वास होता आणि म्हणून आग्रलेख हे विद्वत्तेचं प्रदर्शन करायची जागा नाही तर घडामोडींचा अन्वयार्थ वाचकांना सांगणारं विवेचन ते करीत असं म्हटलेलं आहे. म्हणजे आपण म्हटलं की त्यांनी 8000 आग्रलेख लिहिले, त्यातले काही बघा स्पष्ट बोला तर मग ऐकाच अशी त्यांची भूमिका होती. आणि मग काही शीर्षक बघा, सचिवालयातील मेहून, नातांचे भारूड अशा प्रकारचे अग्रलेख त्यांनी लिहिताना ह्या अग्रलेखांच्या वरती एखादं अवतरण असेल. म्हणजे त्यांच्या काही अग्रलेखांचे शीर्षक बघा, समाजवाद की माजवाद, गवई आणि त्यांचे साजिंदे, सूक्ष्मातील विनोबा आणि स्थूलातील आपण, आत्रेंच्या निधनानंतर कडा कोसळला असा अग्रलेख आला. तर दत्तू वामन पोद्दारांच्याबद्दल पुण्यातील पुराण पुरुष असं त्यांनी लिहिलं. सचिवालयातील जिवाजी कलमदाने हे व्यवस्थेवरती भाष्य करणारा अग्रलेख होता. म्हणजे त्यांची वृत्तपत्रीय नीती जी आहे ती स्वमतावर श्रद्धा, अभ्यास आणि मेहनतीवरती आधारित अशा प्रकारची होती. म्हणजे त्यांचं लेखन किंवा त्यांनी इतरांना लिहायला भाग पाडलं यामध्ये सरळ मार्गानं जगू इच्छिणाऱ्या लोकांचे आधार म्हणून ते वावरले असं आपल्याला म्हणता येईल. म्हणून त्यांच्याबद्दल मराठी साहित्य विभागातल्या अनेकांनी आपली मतं व्यक्त केलेली आहेत. नवाकाळचे संपादक निळकंठ खाडिलकर यांनी तळवलकरांचा उल्लेख मराठी वृत्तपत्रातील लॉर्ड असा केलेला आहे. त्यांनी बौद्धिक विश्वाला दिशा देण्याचं काम केलं आणि वाचन ही त्यांची साधना होती. ती इतक्या बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष देत असेल की त्यांचा एक लेख स्कॉच व्हिस्कीच्या इतिहासाची कहाणी सांगतो. तर SM माटे यांनी तळवलकरांचा उल्लेख करताना त्यांच्याकडे पेनचा आनंद आहे असं म्हटलेलं आहे. तेव्हा सातत्यानं 40पेक्षा जास्त पुस्तकं त्यांनी लिहिली आणि दैनिकाच्या धबाडग्यामध्ये काम करत असताना वर्तमानपत्र हे सामान्य माणसाचा आधार दीर्घकाळ बनवणारे महाराष्ट्राचे संपादक गोविंद तळवलकर यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आपल्या चॅनेलच्या वतीनं त्यांना आदरांजली.